हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना तुम्ही इथे बघू शकता की सकाळी सकाळ झाली आणि आजचा जो दिवस आहे तो आहे होळीचा दिवस. ज्या दिवशी होळीचा सण असतो ना तो दिवस आहे आणि आजचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला आजच येत आहे. तर म्हटलं दोन्ही टायमाचे छान असे व्लॉग तुम्हाला शेअर करावं आणि एकत्र जर संपूर्ण दिवसाचं रुटीन शेअर करायचा विचार केला तर खूप लंबा व्हिडिओ होतो, लाँग व्हिडिओ होतो आणि मग अपलोडिंगला वगैरे त्रास होतो, कारण आपल्याकडे वायफाय वगैरे कुठलंच कनेक्शन नाही आहे. जो काही आहे मोबाईलचा डेटा जेवढा असतो तेवढ्यानुसार मग तुम्हाला मी व्हिडिओ जे आहे त्याच्या कॅपॅसिटीनुसार पाठवत असते. तर मोस्ट ऑफ आपले जे व्हिडिओ आहेत ते 15 मिनटाचं वगैरे असते, त्याच्या कमी जास्त असते कधी कधी. तर सगळं काही बाहेरचं आवरून झालं आणि मग यांचं म्हणणं पडलं की आज नाश्ता बनव, कारण आज सुट्टीचा दिवस आहे. स्वयंपाक जो आहे तो व्हायला वेळ लागेल आणि त्यातल्या त्यातनं जे काही होळी पेटवायचं साहित्य वगैरे असते ना ते सगळे दादा लोकं मिळून, कॉलनीतले माणसं आहे ना ते सगळे मिळून चालू आहे त्यांचं बाहेर काम. मग नाश्ता वगैरे झाला की यांना मग थोडंसं निवांत वाटेल, कारण कितीही म्हटलं तरी आपल्या कामाच्या व्यतिरिक्त जर दुसरं काम आलं तर त्याच्यासाठी ना खाली पोटाने कुठलं काम होत नाही आणि लाकडं वगैरे जमा करायचं म्हटलं तर खूप मोठे मोठे लाकडं लागतात होळी पेटवायसाठी. म्हणून मग नाश्ता बनवला, मुलंही खातील, मुलंही मग त्यांच्या मागे मागे जातील आणि मी मग नंतर बाहेरचं आवरेल असं ठरवलं. तर प्रत्येक दिवसाची जी सुरुवात आहे ना ती वेगवेगळी होते. जसं स्कूल असली तर वेगळं, यांची ड्युटी असली तर वेगळं, किंवा कोणता सण असला तर वेगळं, असं प्रत्येकीचंच असते. तर जसा दिवस निघेल त्यानुसार मग आपलं जे रुटीन आहे ते ठरवावं लागते. तर आज यांचं मन झालं की नाश्ता बनवायचं, मग नाश्ता बनवून घेतला. मग म्हटलं पहिले पटापट क्लिनिंगचं काम करते, कारण नाश्ता जर झाला राहिला तर स्वयंपाकाचं अजिबात टेन्शन राहत नाही. 12च्या आधीपर्यंत तसाही स्वयंपाक होऊन जाते. तर छान असा नाश्ता बनवला. नाश्त्यामध्ये बनवत आहे मी उपमा. तर रेसिपी तुम्हाला समजलीच असेल व्हिडिओ थ्रू. तर उपमा बनवत आहे, कारण उद्याचा जो असतो ना आपला होळीचा धुलिवंदनचा, तेव्हा चना आणि पोहा हा कॉमन मेनू असतोच. आमच्या इकडे आमच्या साईडला चना असतेच आणि चना म्हटलं की त्याच्यासाठी कॉम्बिनेशन पोह्याचं असतेच. चिवडा वगैरे कोणी खायला बघत नाही, पण पोहे छान गरम गरम असं असते कॉम्बिनेशन. म्हणून म्हटलं चला आज पटकन उपमा बनवून घेते. रोज रोज तर मी या भानगडीत पडतच नाही नाश्ता वगैरेच्या, कारण नाश्ता करायला गेलं तर खूप उशीर होतो. आणि आज यांनी आवर्जून म्हटलं की बनव, तर बनवून घेतला मी, कारण त्यांचंही थोडंसं काम आहे बाहेरच्या साईडला. जसं मी सांगितलं की होळीसाठी सगळे काही लाकडं वगैरे त्यांना जमा करायचे आहे आणि ते मग गोळा करतील, प्लस उभारून पण ठेवतील, मग रात्री डायरेक्ट पेटवायचं आणि मग त्याची पूजा वगैरे करायची, तर असं असते. तर इथे बनवून आपला जो आहे नाश्ता रेडी आहे आणि तोपर्यंत मुलंसुद्धा बाहेरच्या साईडला गेले. आणि होळीचा सण हा असा आहे की सगळ्यांना इतकी खुशी असते ना की खूप. तर मुलांचं ना आजपासूनच होळी जे आहे ते खेळणं सुरू झालं आहे. आणि कॉलनी म्हटलं ना तर कॉलनीमध्ये बरेचसे मुलं मुली सगळे असतात आणि त्यातल्या त्यात असं झालं आहे की आज सुट्टीचा दिवस, तसंही होळीची सुट्टी असतीच, पण संडे आहे आणि त्यांना खूप खुशी वाटत आहे. वर्षातून एकदा येते आणि 2 दिवस मस्त मुलं छान असे एन्जॉय करतात. तर आम्ही पण मस्त बिनधास्त त्यांना खेळायला मोकळं सोडून दिलं आहे. समोरच्या जे गार्डन आहे ना आपलं, तिथे मस्त मुलं जे आहे ते खेळत आहे आणि प्लस माणसं लोकांचं ना तिथे लाकडं वगैरे जमा करणं चालू आहे. आणि सगळ्यांच्याच घरचे जे दादा लोकं आहे त्यांच्या मागे मागे मुलं पण एन्जॉय करत आहे आणि आपल्या बायांचं जे काम आहे ते आतमधल्या साईडला चालू आहे. कारण सणाचं म्हटलं तर एका बाईलाच खूप टेन्शन असते की आता हे झालं पाहिजे, नंतर ते झालं पाहिजे, पटकन आपला स्वयंपाक आटोपला पाहिजे. कितीही म्हटलं 2 लोकांचं जरी करायचं असलं ना तरी स्वयंपाक हा खूप होतो. तर यांचं जे काही काम होतं ते आटोपलं, माझं सगळं काही घरातलं क्लिनिंगचे कामं झाले, भांडे झाले, कपडे झाले, फक्त आंघोळ बाकी होती. या तिघांच्या पण आंघोळी झाल्या आणि त्याच्यानंतर हे निघाले मार्केटला. मला काही जायला आज वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी नाही गेली.
तर ना तुम्ही आत्ता बघितलं की अहो आणि मुलं जे आहे सगळं आंघोळ पाणी करून निवांत असे गेले मार्केटला, त्यांचं ते पिचकारी, रंग आणि मास्क वगैरे असते ना त्या सगळ्या गोष्टी आणायसाठी. आणि माझं चालू होतं घरातले कामं उरकवणं, सगळं तर झालं होतं, फक्त आंघोळ बाकी होते. आता आंघोळ वगैरे केली आणि आता पूजा करते. सगळ्यात पहिले पूजा राहिलेली आहे आणि स्वयंपाक थोडासा, आणि नंतर जेवण खावण झालं की लगेच मग संध्याकाळचा स्वयंपाकाला लागावं लागेल, कारण आज आहे होळी, तर होळीसाठी पुरणपोळीचं पण नैवेद्य बनवावं लागते. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग.
तर ना आपल्याच अंगणात छान असं स्वस्तिकाचं झाड आहे, तिथे छान असे पांढरेवाले जे फुलं असते ना, चक्रीचे फुलं, ते त्या झाडाला येतात आणि देवाला वाहासाठी पण छान असते ते फुलं. त्याच्यामुळे मग घरच्या घरीच तोडून आणायचे आणि देवाला वाहायचे. इतके मस्त वाटते ना देवघर, खूप छान दिसते दिसायला. जर आपण फुलं वाहले ना मस्त असं भरून दिसल्यासारखं दिसते. जरच खूपच वेळ झाला मला कामाला वगैरे किंवा मग पूजा पण गडबडीत करायची आहे तेव्हाच माझ्या हातून फुलं वगैरे वाहायचं राहून जाते. पण कधी कधी मनात झालं तर मग मी देवपूजा वगैरे सगळं काही झालं तर दिवा जर चालू असेल ना तर मग स्मितू स्कूलमध्ये गेला त्याच्यानंतरसुद्धा फुलं आणून वाहते.
आता घेतलेला आहे मी देवपूजा करायला. एवढा वेळ झाला तरी हे तिघं पण यायचेच होते. नाश्ता करून गेले म्हणून मला काही टेन्शन नाही. आपला स्वयंपाक पण व्हायचा आहे. तर स्वयंपाकात आज काही बनवणार नाही आहे विशेष. सकाळचं बेसन आणि पोळ्या बनवणार. भात पण शिल्लक आहे थोडासा रात्रीचा, त्याच्यामुळे फक्त बेसन आणि पोळ्या मुलं पण खातात. वरण भात लावायची काही आवश्यकता वाटणार नाही, कारण रात्रीचा जो स्वयंपाक असतो ना तो पूर्ण सणाचा स्वयंपाक असतो आणि नैवेद्यासाठी सगळ्या गोष्टी ह्या टोटल कराव्याच लागते. वरण भात, भाजी पोळी, पुरणपोळी, कढी, भजे एवढं सगळं करावंच लागते. आणि वाटल्यास आपल्याला पापड वगैरे करायचं असेल, तळायचे असेल तर ते पण. तर खूप सारं असते सणाचं म्हटलं तर, किती दोघांचं करायचं म्हटलं तरी भरपूर सारा राडा जो आहे तो पळतोच. तर पटापटा पूजा वगैरे करून घेते. आज थोडंसं निवांत आहे, रविवार आहे, त्याच्यामुळे ना खूपच खूप वेळ होत आहे. म्हणजे असं एक सणाची जी गडबड असते ना बाकीच्या दिवसांसारखी ती वाटत नाही आहे, कारण याला हे जे आहे ना टॅग लागलेला आहे की आज रविवार आहे असं ठरलेलं आहे. नाहीतर सणाच्या दिवशी मुलांना जरी सुट्टी असली ना तरी पण तो सण खूप उत्साहाने वाटत होता. पण आज थोडंसं रिलॅक्स रिलॅक्स चालू आहे, पण असो. आणि इथे ना गणपती बाप्पाचा जो छोटासा हार होता तो रिधूनी काल खराब करून टाकला खेळता खेळता. तर त्याचा जो धागा आहे ना तो पूर्ण सुटला आणि त्याच्यामधले मणी जे आहे ते घरभर दिसत होते, एक दोन एक दोन दिसले. आणि आता मी हातात घेतलं ना तेव्हा बिलकुल ते पूर्ण माळच अशी निघून पडली. मग त्याला छान बांधलं आणि आता पूजा करता करता डोरबेल आपली वाजली आणि हे तिघं जे आहे ते आलेले होते. आणि रिधूचं असं आहे की कुठून आलं, त्याला तहान लागली, पाणी पाहिजे, बिस्किट पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तो तोंडाने मागतो, म्हणून त्याचं काही मला टेन्शन वाटत नाही आता. तर तो सरळ आला, मम्मी मम दे मम दे करत होता. प्लस त्याच्याच मागून त्याचे पप्पा आले, त्यांनी मग त्याला पाणी वगैरे दिलं. आणि ना अचानकपणे इथला जो लाईट आहे ना देवघरामधला, त्याचं लाईट ओके आहे, लाईट चालूच होता, पण तो होल्डर जो आहे ना तो खराब झाला होता. तर यांनी बघितलं आणि थोडंफार त्याचं काम करून बघितलं, तरी पण ते काही जुळलं नाही. आता ते निवांतमध्ये करतील. तर मलाही स्वयंपाकाची थोडीशी गडबड होती. स्मितूची जेव्हा स्कूल असते ना तेव्हा आपलं भाजी पोळी जरी होऊन गेली तर कुकर मी पटकन लावते आणि स्वयंपाक झाला असं होऊन जाते. पण कामं करून सगळं क्लिनिंगचे जेव्हा कामं करतो ना तेव्हा एक डोक्यात असते स्वयंपाक व्हायचा आहे, मुलांना भुका लागेल, तर असं असतेच. तर इथे बघू शकता पूजा वगैरे झाल्यावर ना देवघर किती छान दिसत आहे. तरी पण इथला लाईट जो आहे तो गेलेला आहे, तरी पण देवघर जे आहे ते मस्त असं उचलून दिसत आहे. आणि मला ना खूप आवडते माझं देवघर. आणि हा जो मी व्हिडिओ टाकला होता ना त्याला भरपूरशा ताईंनी दादांनी खूप सारं भरभरून प्रेम दिलं, तर खरंच खूप खूप आभारी आहे तुमची. त्यानंतर ना जसं मी सांगितलं की आज साधं सिंपल बेसन आणि पोळ्या असं बनवायचं आहे. भाकरीचं जे काही आहे ना ते आपल्या विदर्भात खूप कमी आहे, म्हणजे आमच्या साईडला महाराष्ट्रात इथे तर जिकडे कुठे खात असतील त्यांना पटकन असं बनवता येते. पण मला भाकरी जर बनवायचं म्हटलं ना खूप उशीर होतो आणि लाटून करता येते हातावरच्या तर जमत नाही, त्याच्यामुळे मी ते काही घेऊन बसत नाही. जर बेसन बनवलं म्हणजेच आपलं पिठलं तर लगेच त्याच्यासोबत 5-6 पोळ्या टाकून देते, होऊन जाते सगळ्यांचं. आणि आमच्याकडे पोळ्यांनाच खूप पसंती दिली जाते भाकरींपेक्षा. भाकरी म्हटलं तर एखादी असं सणावाराचं कसं असते नवाडीचं, त्या टाईपसारखं असते भाकर म्हटलं तर, किंवा एखादी भरीत वगैरे असेल त्याच्यासोबत भाकर वगैरे व्यवस्थित वाटते. पण डेली डेली आमच्याकडे नाही खात, पोळ्याच खातात दोन्ही टाईम, वरण भात भाजी पोळी बस. आणि इथे ना मी बेसन वगैरे फोडणी दिलं छान, आता कमी गॅसवर करून ठेवलं आणि पटकन अशा 5-6 पोळ्या टाकते, भात तर आहेच. तर असं होतं आजचं हे जे काही रुटीन आहे ते. तर तुम्हाला ना समोर मी दाखवणार आहे की स्मितूसाठी काय काय आणलं, रिधूसाठी काय काय आणलं, होळीची शॉपिंग काय काय केली यांनी, मी न जाता यांनी काय काय केलं तर ते दाखवणार आहे. मी जर नाही गेली ना तर खूप असा अव्वाचा सव्वा जो हात असतो ना तो तुमच्या दादांचा चालतो. तर ना लगेच मग तोंडी लावायला मी बनवली आहे आपल्याच घरचे जे आंबे आहे ना त्यांची चटणी. आज ना तुम्हाला 2 ते 3 रेसिपी इथे बघायला मिळाल्या व्हिडिओमध्ये.
तर एवढं सगळं बनवलं, प्लस आपला सण पण साजरा करायचा आहे. तर इथे ना खूप असं मस्त वाटते ही चटणी, जर बेसन वगैरे बनवलं ना पिठलं त्याच्यासोबत खायला खूप छान वाटते. आपण जरी कच्चा कांदा खातोच किंवा मग कच्चं जर आंबा वगैरे असेल तर नेहमी तोंडी लावायला घेतोच, पण असं कॉम्बिनेशन करून तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान जबरदस्त चटणी वाटते. तर या खायला तुम्ही पण, मी कॅमेऱ्यात दाखवलेला आहे. आणि फक्त कोथिंबीर टाकायची बाकी होती ती पण टाकून घेतली. आणि आता बघा आमच्या स्मितूची आणि रिधूची शॉपिंग. तर ही आहे पिचकारी. मी नाही गेली तर वेगळंच काही आमच्या घरात येते, मुलांनी जिथे बोट ठेवलं तेच वस्तू घरात येते असं आहे. मी जर गेली तर थोडीशी बार्गेनिंग पण होते किंवा मग कुठली वस्तू टिकावदार आहे ह्या पण गोष्टी मी बघत असते. आणि प्रत्येकच लेडीजचं असं असणार किंवा मग एखादी जर दादा तसा असेल आणि ताई जर एक अशी असेल की जे बोट ठेवलं ती वस्तू बघायला पाहिजे, तर दादांचं असं म्हणणं असते कुठल्या कुठल्या की नाही याच्यामध्ये बार्गेनिंग करायचं, कुठली टिकाऊ आहे असं असायचं. तर ह्या जोडी जे असते ना त्याच्यामध्ये असं तर असतेच की एक कमी एक जास्त. तर स्मितूसाठी रिधूसाठी दोघांसाठी पिचकारी प्लस हा मास्क स्कूलमध्ये न्यायचा आहे. आणि ही जी टोपी आहे ही रिधूसाठी 10 रुपयाला 20 रुपयाला अशा पडल्या. तर हा असा होता आपला छोटासा व्लॉग.
तर ना आता छान असं जेवण वगैरे झालं, मुलांना झोपायला लावलं आणि अहोसुद्धा थोडेसे आराम करत आहे, कारण त्यांची आज होती साप्ताहिक. संडे म्हटलं ना की त्यांचा आज साप्ताहिकचा दिवस असतो, त्याच्यामुळे आज सणाचा दिवस आहे, त्याच्यामुळे ते घरीसुद्धा आहे. तर तसंही एक दिवस एखादे दिवस हप्त्यातून असा 2 दिवस ड्युटी एक दिवस रेस्ट असं असतेच इथल्या इथे असलं तर, आणि साप्ताहिक तर कंपल्सरी. तर आता जेवण वगैरे झालं, त्यांना झोपायला लावलं, कारण मुलं जर जागे असले तर माझी ना एडिटिंग होत ना कुठलं काम होत. आणि त्याच्यानंतर एवढं आणलं आहे आणि आणखी कलर्स वगैरे आणले. कलर म्हणजे गुलाल वगैरे, जास्त काही कलर नाही, फक्त डब्बी आणणार आहे. हे वॉटर जे बलून्स आणले ना त्याच्यामध्ये त्याला भरून द्यायसाठी वगैरे. तर तरी पण जास्त केमिकल्सचे असते ना कलर, त्याच्यामुळे ते काही जास्त वगैरे आणायला सांगितले नाही आहे. तर छोटूशी एक डब्बी घेऊन येईल, जेणेकरून पाणी जे आहे ते कलरचं होईल. गुलाल टाकला ना ते पाणी जे आहे ते कलरचं होत नाही. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.